शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती ज्ञानात नवीन क्षितिज खुली करणारा एक सुवर्णसंधी आता तुम्हालाही मिळणार आहे परदेशातील अभ्यास दौऱ्याचा थेट लाभ. हा अभ्यास दौरा आहे आठ ते दहा दिवसांचा. या कालावधीत शेतकरी आधुनिक शेती तंत्रज्ञान, यांत्रिकीकरण, प्रक्रिया उद्योग, शाश्वत शेती आणि इतर क्षेत्रातील जागतिक सर्वोत्तम पद्धती प्रत्यक्ष पाहणार आहेत. प्रवास, विमान आणि इतर सर्व व्यवस्था हे आयोजक कंपनी यांच्यामार्फत होणार आहे. यासाठी आपण याची संबंधित माहिती बघूया. शेतकऱ्यांनो, परदेशातील प्रगत शेती कशी केली जाते हे प्रत्यक्ष पाहायचं आहे, मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एक खास योजना आणली आहे, राज्य पुरस्कृत परदेश अभ्यास दौरा योजना. या योजनेअंतर्गत निवडक शेतकऱ्यांना युरोप, जपान, इस्रायल, मलेशिया, चीन, दक्षिण कोरिया यासारख्या शेतीत प्रगत देशांना प्रगत देशातील अभ्यास दौऱ्यावर पाठवले जाणार आहे. या दौऱ्यात तुम्हाला पुढील गोष्टी शिकायला मिळतील: आधुनिक कृषी तंत्रज्ञान, शाश्वत शेतीचे नमुने, पाण्याचे व्यवस्थापन, पीक प्रक्रिया व साठवण तंत्रज्ञान, शेती संबंधित उद्योग आणि मार्केटिंग. यामध्ये प्रत्येक देशासाठी किमान आठ ते दहा दिवसापर्यंतचा अभ्यास दौरा आहे. राज्यभरातून एकूण एकशे ऐंशी शेतकरी निवडले जाणार आहेत. यामध्ये पुरस्कारप्राप्त शेतकरी तसेच पीक स्पर्धेमधील विजेते यांना प्राधान्य राहणार आहे. याच्यामध्ये किमान महिलांना प्राधान्य राहणार आहे. प्रति जिल्हा पाच शेतकऱ्यांची निवड होणार आहे. यामध्ये एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीविषयी जागतिक माहिती मिळवून देणे, त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे आणि शेती व्यवसायात नवे तंत्रज्ञान आणणे. शेतकऱ्यांनो, ही सुवर्णसंधी तुमच्या उंबरठ्यावर आली आहे. योजनेची अधिक माहिती आणि अर्जाची प्रक्रिया समजून घ्या. परदेश अभ्यास दौऱ्यासाठी शेतकऱ्यांची निवड ठराविक पात्रता निकषावर आधारित असते. चला पाहूया कोण पात्र आहे आणि कशा प्रकारे अनुदान याच्यावर दिलं जातं. तर पात्रतेचे निकष असे की अर्जदार हा स्वतः शेतकरी असावा, त्याचे वय किमान पंचवीस वर्षे पूर्ण झालेले असावे, वैद्यकीयदृष्ट्या तंदुरुस्त असावा. यासाठी दौऱ्यापूर्वी वैद्यकीय तपासणीचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. शासकीय नोकरी किंवा निमशासकीय नोकरी करणारे शेतकरी असतील ते या योजनेत पात्र नाही आहे. शासनामार्फत शेतकऱ्यांना परदेश दौऱ्यासाठी लागणाऱ्या खर्चापैकी पन्नास टक्के किंवा किमान एक लाख रुपये, जी रक्कम कमी असेल त्यानुसार अनुदान दिलं जाईल. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वी शासकीय किंवा कोणत्या विभागामार्फत, कृषी विद्यापीठामार्फत विदेश दौरा केला असेल तर ते शेतकरी याच्यात पात्र नाहीत. शेतकरी निवडीबाबत अंतिम अधिकार हा राज्यस्तरीय समितीकडे आहे. शासनाकडून अभ्यास दौऱ्याकरता सर्व घटकातील म्हणजे सर्व शेतकऱ्यांना एक खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम किंवा जास्तीत जास्त एक लाख रुपये यापैकी जी कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय असेल. योजनेचा लाभ घेण्यासाठी निवड झालेल्या शेतकऱ्यांना दौऱ्याची तारीख निश्चित झाल्यानंतर दौऱ्यामध्ये निवड झाल्याचे कृषी विभागाकडून पत्र मिळाल्यानंतरच अभ्यास दौऱ्याचा एकूण खर्चाच्या पन्नास टक्के किंवा एक लाख यापैकी जी कमी असेल ती वगळून उर्वरित रक्कम प्रवासी कंपनीकडे आगाऊ भरणा करणे बंधनकारक राहील. सदरची रक्कम शेतकऱ्यांनी कॅशलेस पद्धतीने त्याचा आधार क्रमांकाशी निगडीत स्वतःच्या बँक खात्यातून आर टी जी एसद्वारे, डी डीद्वारे संबंधित कंपनीस अदा करणे महत्त्वाचे आहे व त्याचा पुरावा म्हणून कृषी आयुक्तालय कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील.
प्रत्येक जिल्ह्यामधून किमान पाच शेतकऱ्यांची निवड होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत शेतकऱ्याने सोबत सहपत्रित केलेल्या म्हणजे प्रपत्र एक वरील अर्जाप्रमाणे माहिती भरून संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकडे प्रस्ताव करावेत. नंतर तालुका कृषी अधिकारी हे कृषी आयुक्तालयामार्फत विहित केलेल्या कालावधीपर्यंत प्रस्ताव स्वीकारतील. प्राप्त झालेल्या प्रस्तावांची तपासणी व छाननी करून जे शेतकरी निवड निकष पूर्ण करत आहेत अशा प्रस्तावांचा प्रपत्र तीननुसार प्रमाणित करतील. अशा पात्र शेतकऱ्यांचे प्रस्ताव जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्याकडे विहित कालावधीत पाठवले जातील. जिल्हास्तरावर शेतकऱ्यांची निवड होऊन त्या शेतकऱ्यांची नावे राज्यस्तरावरती पाठवले जातील. अर्ज जास्त प्रमाणात आल्यास सोडत घेऊन जिल्ह्यातील लक्ष्यकानुसार शेतकरी पाठवण्यात येतील. महिला शेतकऱ्यांची वेगळी एक निवड यादी तयार करतील. त्यानुसार महिला शेतकऱ्यांचे जर जास्त नाव आले तर तिथे पण सुद्धा सोडत होऊनच प्रत्येक जिल्ह्यातून किमान एक महिला प्राधान्याने ते जिल्हा राज्यस्तरावरती पाठवून देतील. सोडत ही पूर्ण पारदर्शक होण्यासाठी याची व्हिडिओग्राफी करून संग्रही ठेवण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी सर्व आवश्यक पात्रता पूर्ण करून वेळेत अर्ज करावा. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या तालुका कृषी कार्यालय किंवा जिल्हा कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. हा व्हिडिओ माहितीकरता असून अचूक व अधिकृत माहितीसाठी संबंधित कृषी कार्यालयामार्फत माहिती मिळवावी. धन्यवाद.